English medium school. हो, इंग्लिश मीडियम स्कूल, वर स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे आणि त्याच्यावर कॉलेज आहे.
नमस्कार सर.
नमस्ते.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे एज्युकेशन कॅम्पस आहे आमचं.
हो.
आम्ही 2010 साली ही बिल्डिंग तयार झाली आमची.
हं,
ग्राउंड फ्लोअरला आमची शाळा आहे, NVP English medium school, ज्याला आम्ही नवनिर्माण हायस्कूल म्हणतो.
हं, हं,
फर्स्ट फ्लोअरला आमचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे, जिथे वेगवेगळ्या 5 ते 6 प्रकारचे कोर्सेस NSDCच्या माध्यमातून भारत सरकारचे मान्यता असलेले कोर्सेस आम्ही चालवतो, जिथे आम्ही मुलांना 3 महिने ट्रेनिंग देऊन नंतर त्यांना आम्ही एम्प्लॉयमेंटसाठी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये पाठवतो.
हं,
आणि त्याच्यानंतर सेकंड फ्लोअरला जे आहे ते आमचं कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये आम्ही hotel management related courses conduct करतो, जसे की BSc hospitality आहे, Maharashtra state board of vocational एज्युकेशनचे diploma courses आहेत, हे सगळे आम्ही सेकंड फ्लोअरला चालवतो.
हं, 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 हं,
आणि आत्ता सध्या ज्या आमच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या एज्युकेशन रिलेटेड ज्या आहेत त्या स्किल डेव्हलपमेंट NSDC मार्फत आम्ही जे करतो त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. इवन हॉटेल मॅनेजमेंटला पण तशाच प्रकार आहे, त्यांना वेगवेगळ्या नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. इथे जी आम्ही शाळा चालवतो इथे आमचं शेतकरी वर्गाच्या मुलं आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे.
हं, हं,
मग त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी आम्ही योगा, त्याच्यानंतर गायत्री मंत्रपठण, संस्कृतमधले काही श्लोक वगैरे असे देऊन त्यांना सकाळच्या वेळेत प्रार्थनेच्या वेळेत हे सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो योगाचं वगैरे, जेणेकरून त्यांच्यामध्ये चांगले नागरिक निर्माण करण्याची आमची इथे हे आमचा इथे प्रयत्न आहे.
हं, हं.
स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस म्हणालात, आता न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये स्किल डेव्हलपमेंटला खूप महत्त्व दिलेलं आहे.
बरोबर सर, बरोबर सर.
मग आता जे काही तुमचे कोर्सेस ऑलरेडी तुम्ही सुरू केलेले आहेत, ही न्यू एज्युकेशन पॉलिसी येण्यापूर्वी सुरू केलेले आहेत, प्लेसमेंट आहे म्हणता, पण प्लेसमेंटचा रेशो काय आहे असा?
प्लेसमेंटचा रेशो आम्हाला कंपल्शन 90% रेशो लागतो आम्हाला.
ओके.
त्याच्याशिवाय NSDCचे जे कोर्सेस आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट आहेत.
हां,
मुलांकडनं आम्ही 1 रुपया घेत नाही. मग गव्हर्मेंट आम्हाला मुलांचं शिकवण्यासाठी जे पेमेंट देतं ते 90% ते 100% प्लेसमेंट झालेल्यासाठीच देतं.
होतं ते.
ज्यांचे प्लेसमेंट झालेले आहेत त्यांच्यासाठीच आम्हाला पेमेंट केलं जातं.
ओके.
त्याच्यामुळे आम्हाला ते कंपल्शन पण आहेत आणि आजूबाजूच्या कंपन्या चांगला शिक्षित स्टाफ असेल तर तो घेण्यामध्ये आजूबाजूच्या कंपन्यांचा भर असतो.
हं. मग ते ग्रॅज्युएशनचे कोर्सेस हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट वगैरे म्हणालात, त्यांच्या बाबतीमध्ये?
ते हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्सेस आहेत, तिथे आम्हाला कंपल्शन नसतं.
हां.
ते युनिव्हर्सिटीचे कोर्सेस आहेत.
हां.
BSc hospitality हा हॉटेलच्या संदर्भातला कोर्स आहे आणि आमचा अलिबाग आणि परिसरात मुंबई म्हणा, पुणे म्हणा, एवढी 3 स्टार आणि 5 स्टार हॉटेल आहेत की मुलांना प्लेसमेंट सहज मिळून जातं आणि मुलांना आमच्याकडे चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं.
हं.
त्याच्यामुळे ह्या प्लेसमेंटचा कधी प्रश्न उद्भवतच नाही त्यांचा.
हो, ग्रेट, ग्रेट.
आम्हाला तर असं आहे की मुलांनी प्लेसमेंट घेतल्यानंतर एक 2-3 वर्षाचा अनुभव घेऊन त्यांनी स्वतःचं काहीतरी उद्योग चालू करावा किंवा हॉटेल व्यवसाय चालू करावा अशी आमची इच्छा असते.
खूप छान. आता शिक्षण संस्था चालक म्हणून तुम्हाला ह्या शैक्षणिक गुणवत्तेबद्दल काही बोलायचं आहे का?
आत्ताची मुलं जी आहेत ती मोबाईल जास्त प्रमाणात वापर करतात, तर त्या मोबाईलकडनं त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी त्यांना काहीतरी मैदानी खेळ जसे आमच्या वेळेत खेळवले जायचे तसं आमचा प्रयत्न राहतो.
हां. हां.
आणि मुलांना आम्ही इकडे मोबाईल तर अलाउच करत नाही शाळेमध्ये, क्लासमध्ये. पण करोनाच्या काळापासून ते ज्यावेळी त्यांना मोबाईल वापरण्याची मुभा दिली गेली त्याचाच हा सगळा परिपाक आहे.
हं.
त्याच्यामुळे मुलांच्या हातात मोबाईल ऑटोमॅटिकली आलेले आहेत. तरी पण आता आमचा प्रयत्न राहतो की मोबाईलपासून जास्त दूर ठेवून थोडं ऑडिओ व्हिज्युअल्स आम्ही त्याच्यासाठी चालू केलेले आहेत की ऑडिओ व्हिज्युअल्सद्वारे त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते मोबाईलवरून बघण्याच्याऐवजी TV स्क्रीनवर बघून आपल्या शिक्षणाचं हे पूर्ण करू शकतात.
खूप छान साहेब, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं आणि तुमचं शैक्षणिक कार्यही कौतुकास्पद आहे. तुमच्या भावी शैक्षणिक कार्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. आणि तुम्ही जो उपक्रम राबवलात ह्या उपक्रमाबद्दल नंतर कधी आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करू तेव्हा येऊन आमच्या विद्यार्थ्यांना पण मार्गदर्शन करा.
आणि कधीही हां. हं.
आता शाळा सध्या बंद आहे, तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सायकलिंगची आवड निर्माण होईल, विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व समजेल.
नक्की आहे, नक्की आहे.
कारण आता मुलं स्कूटर बिटरपेक्षा जर सायकलिंग वापर केला, आता चायनासारख्या प्रगत देशात जरी आपण गेलो तरी सायकलिंगचा मोठ्या प्रमाणात वापर होताना दिसतो.
हो. हो.
तसं आपल्या भारत देशात पण व्हावा, जेणेकरून हेल्थ आणि वेल्थ, हेल्थची पण व्यवस्थित हे होईल आणि वेल्थची पण बचत होईल, पेट्रोल वगैरेचा कमी वापर झाल्यामुळे. सो तुम्हाला आमच्या शाळेत पण आम्ही इन्व्हाइट करतो.
नक्की.
तुमच्या आपण जे काय तुम्ही आता उपक्रम राबवलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे उपक्रम तुम्ही राबवून लोकांना प्रेरणा द्या अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
Thank you.